आणि नटलेले असे रत्न जडित लेणे होते. कलेच्या कणसात भरलेले काव्य मोत्याचे दाणे होते. बंद्या रुपयावाणी खणखण वाजणारे नाणे होते. अन कोकिळा ही मान डोलवी असे त्या प्रल्हादाचे गाणे होते. कारण कितीही सूर मिळवावा परंतु सूर हा लागत नाही आणि कितींदाही ऐकली तरी भूक मनाची भागत नाही. कथा सत्यनारायणाची खोटं मी सांगत नाही आणि त्या प्रल्हादाच्या अभंगाशिवाय तो पंढरीचा विठोबाई जागत नाही. स्वरसम्राट प्रल्हाद शिंदे म्हणायचे, घडे सर्व काही या पैशाच्या पायी, पैशासाठी भाऊ भावाला खाई, पैशाने कहर केला या दुनियेच्या बाजारी, विकतात देवधर्म हे पैशाचे पुजारी, पैशाला मिळे गीता पैशाला कुराण, पैसा हवा म्हणून कुणी विकती मान, मग मिलनाच्या पहिल्या रात्रीचा सोळा विके कोणी आणि पैशाच्या साठी पोटचा गोळा विके कोणी, कोणी पुत्राईला विकतो बाजारी, कोणी भाऊ बहिणीची खातो कमाई, घडे सर्व काही या पैशाच्या पायी, पैशा पुढे भल्या भल्यांनी लाज सांडली, कैकांनी बुगडा ब्रोची विक्रीच मांडली, मग पैशाचा जगात ऐसा खेळ देखिला, पैशाचा लोभी बाप इथे विकतो लेकीला, समजेना मला काय सांगू ऐशा पतीला, पैशासाठी जो विकतो सौभाग्यवतीला. पैशा पुढे आंधळी झाली ही दुनिया, समजेना कोणाला भलाई बुराई, घडे सर्व काही या पैशाच्या पायी. पैसाच माणसाला सैतान बनवितो आणि पैसाच माणसाला भगवान बनवितो, पैसाच चढवितो पैसाच तुडवितो, नको नको ते पाप इथे फक्त पैसाच घडवितो. मग पैशाच्या विना गोरगरिबांचे भास्कर त्या दहन भूमीवरती प्रेत अडकून राही, मग घडे सर्व काही या पैशाच्या पायी. तो जिओ इस तरह ये जिंदगी नौरों के काम आए. या ठिकाणी माझे बंधू, माझे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक, लोककलेचे गाडे अभ्यासक आदरणीय गणेशजी चंदन शिवे हे माझ्या समोर उपस्थित आहेत. त्यांचं सर्व आमच्या टीमच्या वतीनं मनापासून खूप खूप स्वागत. जिओ इस तरह ये जिंदगी नौरों के काम आए और जलाओ ऐसी शमा जो रोशनी नौरों के काम आए. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी ससवर, क्योंकि अब तो कतरे भी समझने लगे हैं खुद को दरिया. खास गणेश भाऊंसाठी हा शेर सांगतोय. अब तो कतरे भी समझने लगे खुद को दरिया, मैं समंदर था कभी बताया नहीं मैंने, और बांध ली पाँव में खुशी से जंजीर मैंने, लेकिन ताज रखने के लिए सर न झुकाया मैंने. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. त्या करी जे जे काही, त्या करी जे जे काही, आत्मा भोगतो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. मना खंत वाटून ज्याचे शुद्ध होई अंतःकरण, मना खंत वाटून ज्याचे शुद्ध होई अंतःकरण. क्षमा करी परमेश्वर त्या जातो तयाला जो शरण, क्षमा करी परमेश्वर त्या जातो तयाला जो शरण. सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.